नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला आज आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघू शकता इकडे 10:45 वाजलेत. तशी माझी भरपूर कामं आवरून झाली, कपडे झाली आहेत, अर्धा स्वयंपाक पण झालाय आणि आता म्हटलं जरा तुमच्याशी बोलूया. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज बघू शकता तुम्ही, मी इकडे घटस्थापनेचा आज दुसरा दिवस आहे, तर माळ घालून झालेली आहे. तर आता मला किचनमध्ये किचन आवरायचंय. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण हॉलची खिडकी साफ केली होती आणि इकडे बघा कालचे पडदे लावायचे पण आहेत. तर आज किचनची खिडकी मी इकडचं सगळं सामान आवरलेलं आहे, तर इकडची आज मी साफसफाई करणार आहे. तर चला मी ही साफसफाई करून घेते, नंतर भेटूया. आता माझी दुपारची कामं तर आवरून झालेली आहेत, पण जेवण अजून बाकी आहे. यांचं जरा काम होतं ना, तर ते बाहेर गेले, तर मी त्यांचीच वाट बघतीये. तर आता आणि इकडे तुम्हाला दाखवते बघा, माझ्या गळ्यातलं हे बघा तुटलंय, तर मी आता हे इकडे ठेवलंय. बरं झालं घरातच तुटलं, तर इथं ठेवलंय मी. आणि बाहेर बघू शकता किती कडक ऊन पडलंय बघा. हल्ली ना खूपच ऊन पडते, पण पाऊस काही येत नाही. तर चला मी आता हे आलेच खाली, मला म्हटले ये खाली, तर आम्ही जरा सामान घेऊन येतो. तर आवरून झाल्यावर आम्ही जरा बाजारात गेलो होतो, मला उपवासाचं थोडं साहित्य आणायचं होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलंय. तर हे बघा बॉक्समध्येच आहे सगळं. तर साबुदाणा आणला, इकडे भगर आणली आहे, थोडेसे काजू बदाम, हे बघा मनुके, हे थोडेसे उपवासाचं साहित्य आणलंय, पण मी ते बॉक्समध्येच ठेवले. अजून मला डब्बे घासायचे आहेत, तर इकडे बघू शकता मी आवरल्यावर थोडे डब्बे घासले होते, तर ते सुकल्यावर मी त्यात सामान भरून ठेवणार आहेच.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.